श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे adhyatmik Shivpuran या आपल्या मराठी चॅनलवरती. देवादिदेव Mahadev म्हणजे सांब सदाशिव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण पंडित मिश्राजींनी म्हणजेच महाराजांनी शिवपुराणातील अशा काही महत्त्वाच्या आणि प्रभावशाली उपाय सांगितले आहेत, ते उपाय आज पाहणार आहोत. पंडित महाराजांनी आपल्या हिंदू धर्मात घराघरात शिवाची लीला, शिवाचे अमृत पसरवलेले आहे. त्यामुळे आपण श्रद्धेने आणि विश्वासाने हे उपाय करायचे आहेत. तर चला तर हे उपाय आज जाणून घेऊयात. तर एक नंबरला असा उपाय आहे की एक बेलपत्र दुपारनंतर कधीही तोडू नये. म्हणजे ज्यावेळेस आपण बेलपत्र तोडायचं असेल तर बेलपत्र आपल्याला दुपारच्या 12च्या अगोदरच तोडायची आहेत. तसेच फूल रात्री कधीही तोडू नयेत. तसेच चतुर्थी, अष्टमी, द्वादशी, अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी, संक्रांती या तिथीला बेलपत्र कधीही तोडू नयेत. मंदिरात समर्पित केलेले म्हणजे वाहिलेले बेलपत्र, कुठेही पडलेले बेलपत्र, ठेवलेले पत्र, निर्माल्य बेलपत्र हे धुवून समर्पित आवर्जून करावे. देवादिदेव महादेवाला हे असे अर्पण करावे किंवा समर्पित करावे. आता 2 नंबरचा उपाय म्हणजेच हे उपाय मी तुम्हाला 1, 2, 3 अशाप्रमाणे सांगणार आहे. तर 2, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात अजिबात शांतता नाही, अशांतता आहे, घरात सारखे वादविवाद होतात, घरात गृहक्लेश चालू आहे, घरात प्रत्येक गोष्टीवरनं भांडण, तंटा, छोट्या छोट्या गोष्टीवरून तनतन होत असेल तर आपल्याला महाराजांनी छोटासा उपाय सांगितला आहे, तो करायचा आहे. तर तो कसा करायचा? छोटाच आहे, सोपाच आहे, पण तुम्हाला तो आवर्जून आणि विधिपूर्वक करायचा आहे. तर मैत्रिणींनो, नुसतं ऐकून न घेता आपल्याला तो उपायसुद्धा करायचा आहे, अनुभव घ्यायचा आहे. तो उपाय करून आपल्या घरात अनुभव घेऊन घरात सुख समृद्धी शांती आणायची आहे. तर तो असा उपाय आहे की थोडेसे काळे तीळ, काळी मिरी आणि 7 लवंगा या वस्तू आपल्या हातात घेऊन आपल्या घराच्या दरवाजातून आपल्या म्हणजेच आपलं नाव आणि गोत्र बोलून घराच्या बाहेर जाऊन कोणत्याही भगवान शिवशंकराच्या मंदिरात समर्पित करावे. तर हे शिवलिंगावर समर्पित न करता शिवमंदिराच्या दरवाजाजवळ आपल्याला हे समर्पित करायचे आहे, पण मनात देवाचे नामस्मरण अखंड ठेवायचे आहे. तर हे केल्याने घरात कधीही क्लेश होणार नाहीत, घरात सदैव शांतता राहील, प्रेम आपुलकी राहील. तर हा आपल्याला आवर्जून सोपा आहे, पण आवर्जून उपाय करायचा आहे. तर नंबर 3, शिवलिंगावर समर्पित केलेले जल आपण थोडेसे घेऊन आपल्या घरी म्हणजे जे आपण एक लोटा जल अर्पण करतो त्यातच आपल्याला एक म्हणजेच आपण महादेवाच्या मंदिरात एक लोटा जल अर्पण करतो, समर्पित केलेले जल भगवान शिवशंकराच्या मंदिरातून घरी आणायचे आहे. ते जल समर्पित केल्यानंतर थोडेसे जल हातात किंवा वाटीत किंवा कशातही कुठल्याही पात्रात भरले, 2 थेंब जर असतील तरीही चालेल, पण आणावे, ते घरी आणावे. त्या 2 थेंब जलाचा स्पर्श 3 बोटांनी करायचा आहे. ते 3 बोटं आपल्याला त्रिशूळाला टच करून परत ते 3 बोटं आपल्या कलशामध्ये किंवा पात्रामध्ये वाटीमध्ये लावायचे आहेत. तर ते जल आपल्या घरात सर्व ठिकाणी शिंपडले किंवा आचमन केले तर व्यक्तीचे यश वाढायला आपोआप प्रारंभ होतो. आपल्या घरात यश यायला सुरुवात होते किंवा त्या यशाची प्राप्ती होते, यशाची प्रगती होते. आता पाहणार आहोत नंबर 4, भगवान शंकराला सूर्यास्तानंतर कधीही जल समर्पित करू नये किंवा केलं जात नाही. जर विशेष उत्सव असेल, शिवरात्री एखादी तिथी चांगली असेल तर अभिषेक वगैरे केला तर ही गोष्ट वेगळी, पण भगवान शंकराला सूर्यास्ताच्या पहिले जल समर्पित केले जाते, तर सूर्यास्तानंतर भगवान शिवाला जल समर्पित केले जात नाही. तर हा नियम तुम्ही आवर्जून पाळायचा आहे. तर आपल्याला शिवलिंगाला कधीही जल समर्पित करायचं नाही. तर केव्हा सूर्यास्तानंतर आपल्याला जल समर्पित देवाधिदेव महादेवाला आवर्जून करायचं नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता नंबर 5, ज्या व्यक्तीला रात्री स्वप्न पडते आणि स्वप्नात भीती वाटते, स्वप्नामध्ये साप दिसत असेल किंवा मेलेली व्यक्ती, मृत व्यक्ती दिसत असेल किंवा श्राद्ध पक्ष अशा काही गोष्टी दिसत असतील तर आणि श्राद्ध पक्ष येण्यासाठी वेळ असेल तर कोणत्याही महिन्यात कधीही दशमी, 11, 12 या 3 दिवस चपातीमध्ये गूळ ठेवून गाईला पितरांचे नाव घेऊन गाईला खाऊ घालावे. तर दुसऱ्या दिवसापासून स्वप्नात साप दिसणे, मेलेली व्यक्ती, मृत व्यक्ती दिसणे बंद होते, स्वप्न पण पडणे बंद होते, रात्री शांततेत झोप लागते. हे केल्याने तुम्हाला नक्की यावर फरक पडेल. तर आता आपण 6 नंबरचे पाहणार आहे. जर चुकून घरी शिवलिंगावर केतकीचे फूल अर्पण केले तर 1000 गायीच्या हत्यांचे दोष आपल्याला म्हणजे आपल्या माथ्यावर लागतो. त्यामुळे सर्व देवतांना केतकीचे फूल अर्पण केले तरी चालते, पण भगवान शिवाला, शिवशंकराला केतकीचे फूल कधीही अर्पण करू नयेत. भगवान शिवावर जर केतकीचे फूल वाहिले तर गायीच्या हत्यांचे दोष लागतात. त्यामुळे आपण केतकीचे फूल कधीही देवाधिदेव महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करू नयेत. आता नंबर 7, ज्या आपल्या घरात तुळस असते, तुळशीला मंजुळा असतात, तर तुळशीच्या मंजुळा काढून घ्याव्यात आणि आपल्या घरात शालिग्राम म्हणजे श्री हरिविष्णूचे शाळीग्राम असते, त्याला आपल्याला त्या मंजुळा समर्पित करावयाच्या आहेत. भगवान शंकराचे नाव घेऊन मंजुळांना एकत्र करून 108 मंजुळांची आपल्याला माळ तयार करावयाची आहे. भगवाचे नाव घेऊन भगवान नारायणांना म्हणजे शाळीग्रामला हे माळ धारण करावी. त्यानंतर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आता 8 नंबर, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या अडचणीत अडकलेला असाल, खूप मोठं संकट असो किंवा समस्या असेल, तर आपल्यासमोर मोठे संकट आले असेल तर कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने एक लोटा पाणी, त्यात एक सफेद फूल, एक बेलपत्र टाकून भगवान शिवाला, शिवशंकराला मनापासून म्हणजे मनात किंवा तोंडात श्री कुंदकेश्वर महादेव या नामाचा अखंड जाप ठेवत हे बेलपत्र किंवा हे पाणी समर्पित करावयाचे आहे. किंवा आपल्याला पाण्यातून बेलपत्र आणि फूल समर्पित करावयाचे नसेल तर सफेद फूल शिवलिंगावरती अर्पण करून त्यानंतर आपल्याला जल हे फुलावर आणि बेलपत्रावर अर्पण करावयाचे आहे. त्यानंतर तुम्हाला कुठल्याही गोष्टीत घाबरण्याची गरज राहणार नाही. भगवान शिव तुमच्या सर्व पूर्ण इच्छा करतात. हे फक्त कुंदकेश्वर महादेव या नामात एवढी शक्ती आहे की हे जप आपण आपल्या अखंड नामा तोंडात ठेवायचे आहे. तर हे उपाय आपल्याला मनापासून श्रद्धेने आणि विधीपूर्वक करायचे आहे. मग बघा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना लवकर पूर्ण होतात.
तुमच्या घरात प्रसन्नता आणि आनंद वातावरण निर्माण होते. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.